मी यायला नाचायला बरं गाणी वाजय. नाही नाही नाही, चालू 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 चालू. नवरी बाई, धरा धरा याला, धरा धरा. हॅलो गाईस, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला गाईस, आज आहेत दोन मला हल्दी आहेत आणि आता मी चाललोय भादवरला हल्दीला. त्याच्यानंतर जाणार आहे मी गावामध्येच हल्दीला, ते पण दाखवणार आहे. तर पाऊस तर आता थांबले, बघू शकता तुम्ही, पाऊस थांबलाय. जर पाऊस नाही पडला आणि ऑर्केस्ट्रा वाजला तर 100% आम्ही तर नाचूच आज. आज तर नाचाचंच आहे. लास आलं दही नाचायला लागेलच. आता पोचलो आम्ही बघा, कल्याणला पोचलो, ब्रिजवरती पोचलो, तिसाई उड्डाण पूल इथे पोचलोय आम्ही. हा बघा इथे पोचलो. पण आता इथे गाडी चालू का ब्लॉग बनवू? आता जस्ट ब्लॉग चालू केले, सकाळपासून करायला पाहिजे होता चालू, कारण की अमोलच्या इथे गेलेलो, सलूनमध्ये गेलो, सलूनमधून आलो, मस्तपैकी केसा कापली त्यांनी. केस कापली पण फायदा नाही, केसा खाली पडायला लागली. का तर केसांवरती पाणी पडला, त्याच्यामुळे केसा खाली पडायला लागली. आता चाललोय आपण हल्दीला भादवरला. तर चला तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. आम्ही येतो जाऊन भादवरला हल्दीमध्ये. का सॉरी, त्यांच्या घरामध्ये परवा दिवशी पण हलत होती, पण त्या हल्दीला मला काही जायला भेटला नाही. मला वाटलं मला एकच दिवसामध्ये, पण त्यानंतर त्यांचा फोन आला की एका दिवसामध्ये नाही आहे. म्हणजे ते आमच्या आत्या आहे, आत्याच्या पोरींची हलत होती, दोघी पण एकच गावात दिलेत, उंबाड्डे गावात दिल्या. आता आपण चाललोय तिकडेच हल्दीला. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. जेवढा ब्लॉग मला घ्यायचा तेवढा घेईनच आणि गावामध्ये हल्दीमध्ये नाचून ते आपण तुम्हाला दाखवेनच. तर चला पुढचा ब्लॉग बघण्यासाठी असंच कंटिन्यू करत राहा व्हिडिओ आपली.
नवरी बाई.
नीट राहा, नीट राहा, नीट.
संपला आता, नाचायला आली ना, संपला आता. <laughs> जा जा, मी यायला नाचायला बरं गाणी वाजव. नाही नाही नाही, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. चालू आहे ब्लॉग आवाज. भादवर्षा बनवलो. हा, भादवर्षा यायला चालू करीत.
पैसे उरवायला आणले नको नाही.
काय काय झाला? ए, तुमचा कावा तुझा वर्षी वर्षी काय?
नानाच्या अजून मजा करू आपण.
नानाच्या सहा ब्लॉक बनवायचं. सहा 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 ब्लॉक. सावलांच्या दिवशी ब्रास बँड आणू आपण, बरोबर ना? ना हल्दीला रातभर ऑर्केस्ट्रा. तर बघ नाना तिकडे अलगूच असत बघ. नाना, नानाला विचारतो नानीच्या किती बोलतो बरं.
अख्खा दिवस बोलत असतं.
आका दिवस तिकडे बघ, अलगूच बघतो बघ.
हो ना, अजून बघते ना असतं.
चला, अरे नवरीची बहीण, हे त्यांचे जिजू आहेत. जा आता नाच जा, बघ चालू केला ना. दादा, नवऱ्याला आण तुझ्या नवऱ्याला. तो बघ, तो बघ, तो बघ, हसतं बघ तिकडे, हसतं बघ, तो बघ. आवाज दे, आवाज दे. बरे नाचायला ये. हो, बोलो ना नाचायला, बोलो बोलो नाचायला बोलो.
धरा, धरा याला, धरा, धरा.
झाला आनंद मनाला.
बरोबर काम केलं नाही आता.
झाला आनंद मनाला या शुभ दिनाला. रुपेश दादाला शुभेच्छा देऊ.
धरा, धरा याला, धरा, धरा.
झाला आनंद मनाला.
बरोबर काम केलं नाही आता.
झाला आनंद मनाला या शुभ दिनाला. रुपेश दादाला शुभेच्छा देऊ.
<laughs> चला आला आला, आता परत पळाल.
आपल्या ताईसाठी गाणे घेत आहे. खूप आता क्या बात है. बेगीन करा धन्या, बेगीन करा, बेगीन करा धन्या, बेगीन करा.
उपयोग उपयोग ए उपयोग.
क्या बात है.
कुठली पाहिजे? कुठली पाहिजे? चला गाईस, तर हल्दीमध्ये गेलेलो, भादवरला गेलो, भादवरवरून आलो गावामध्ये. गावामध्ये थोडासा नाचलो मी, भादवरला पण थोडासा नाचलो, पण तिथे डीजेचं गाणी होतं, त्याच्यामुळे मला म्युझिक फास्ट करायला लागेल. आणि आता आम्ही आलो इथे गावामध्ये हल्दीमध्ये नाचून आल्याच्या नंतर मी आलो इथे अंडापाव खायला. बघा, इथे अंडापावची गाडी आहे, डे नाईट चालू असते आमच्या नाक्यावरती. गणपती बाप्पा मोरया. मस्त गजऱ्यांचा वास सुटले. आणि आपले रुपांश, काय बोलतो रुपांश?
काही ना.
किती पैसे जमा केले मग?
हा?
किती पैसे जमा केले? हा?
एक मिनिट.
कला.
थांबव ना.
कला असते आता, सांग ना.
ते थांबव ना 2 मिनिटं.
नाही नाही नाही, पैसे किती जमा केले आणि ते सांग. नाही, मी थांबवणार नाही. बघ कवर पैसे जमा केले ना तुम्ही. हे बघा रुपांचे पैसे बघा बाप्पा हो. रास पैसे जमा केले ना रास.
मोजायचं की आपण गाडी.
हा, गाडीन मोजतो. आणि गाईस, मी काय बोलतो, ब्लॉगमध्ये जास्त काही बोललो नाही, कारण की घरातून निघलो आणि निघले निघले लगेच ब्लॉग चालू केलेला, त्यामुळे मी ब्लॉगमध्ये जास्त काय बोललो ना. कोणी राग दोष मानून घेऊ नका. जास्तीत जास्त आपल्या ब्लॉगमध्ये नाचण्याच्या व्हिडिओ आहेत, म्हणून कोणी राग मानून घेऊ नका. आणि याला मी आवरा परेशान केले, ओल्यापासून बघतो कोण मला आवाज देते, कोण मला आवाज देते. त्याला मी का उघडू म्हणून आता त्यांनी कसा वळखला, मी लाईट लावली आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी वळखला की मला कोण आवाज देतो. त्याला आता समजलं की सॅमीने आवाज दिला म्हणून. तो पण पंपावरती वाटतं जॉबवरती होता, जॉबवरूनच डायरेक्ट इथे अंडापाव खायला आले. बाकी रुपांश भाईने जाम पैसे जमा केले ना.
हा.
तर चला आता अंडा पाव घेऊ इथून. जेवलो आम्ही लग्नामध्ये, सॉरी हल्दीमध्ये जेवलोय, पण आता अंडा पाव खाऊ आपण इथे. आणि अंडा पाव इथे नाही, सॉरी, घरीच जाऊ खायला. इथे नको, इथे जास्त पब्लिक आहे बघा, एवढ्या रात्रीचे इथे एवढी पब्लिक येते, त्यामुळे आपण आहे ना घरात जाऊ, घरामध्ये खाऊ मस्तपैकी. आणि चला, Thar is the coming soon. ना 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 ना, नाही जायची. <laughs>